इकडे बघा, डायरेक्ट माझ्या अंगावरून आलत. आता मी हेल्मेट घालून वाजवेन. डोका वाचला पाहिजे, चेहरा वाचला पाहिजे, दुसरा काही नाही. बघू चल, पाऊस लावत घेतले आम्ही. अरे आडवा लावायचा ना पाऊस. आमची खाज आहे, खाज आहे. दाखव दाखव, तू कधी वाजवशील? वा वा, दादानी यावर्षी जामच फटाके नाही आणलेल. अजून एक पण वाजवलेलं नाही पण गंग्यानी नाही. हिला फक्त आवडतं नाही पॉप. तुला काय आवडते याच्यात? काय आवडते तुला? कोणता फटाका वाजवतो तो? हा,
बघ पाऊस येतो.
कुठे पाऊस आहे? तू वाजवला का? मी ना आमच्या भाऊला परफेक्ट ओळखतो. मला माहीत होता तो ना त्याच्या फ्रेंडसोबत बाहेर गेले असतो, तो घरी आल्यावर ना सब्जाला निंबू पाणी बनवायला लावेल, म्हणून मी ऑलरेडी सब्जा सोक करत ठेवले. भाऊने आणले मिसल पाव. वाव, मोर्या मिसलची मला जाम पटते. एक हात से दो, एक हात से लो. चला भाई, ऑल सेट, आता खाणार. भरपूर टाइम नंतर मी पहिलेच जरा या दिव्यानं ना ज्योती आणि या लावून घेतो, आपला सॉरी तेल टाकून घेतो. आणि पप्पानी बरं आला ज्योती घेऊन आलं. मला त्या सु त्या धाग धागाने रे काय असतं रे, कापसाच्या ज्योती बनवायला तेव्हा वैताग येतं. सूत ना धागा का बोलतो काय माहिती. मी कापूसला माहिती आहे, माझ्या तोंडांच्या निघतं कवा पण माझ्या तोंडांच्या निघतं.
धागा कशाला बोलतात त्या नाही माहिती.
अब मैं क्या करू?
कापसाची अं, हे, वात. वात.
वात जीभ फिसलतं माझी. बघा इथे दोन टाईपचं दिवाण, एक माझ्यासारखा एकदम शांत प्यारा भोला आणि गणूसारखा नुसता शायनर. अचानक या बदलले रंगरूप. वाव, आवरी खतरनाक हया सुटले ना हे बघ. चालू वर्षा का प्रकार होत्याचा. माझी गाडी भाऊने आवरे पुसले, मी तिला आता गंदी नाही होऊन देणार या धुलीमध्ये. हवेमध्ये येऊन लावीन. विषय क्लोज बाई, माझी गाडी क्लोज. वाजवायचे बरोबर रातच्या बाराला वाजवायचे, असंच पाहिला तर. चलो पेटी पॅक केली गाडीला. अशा मौसम मध्ये मी बघा काय करायला आल्या. वर्षा या माचीस फटाका फोरायला आल्या, कारण की आता खाली कोणच नसेल. बाबा बाबा इकडं धूल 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 धूल. पत्रावली पत्रावली इकडे काहीतरी परत असं वाटतं आज. आता इथे लक्ष्मीपूजनाची तयारी चालू केली. पाऊस जरा थांबला, हवा पण थोडी थोडी थांबली. आता पूजा पण करून घ्यायची आहे. आणि आता आल्या यात अच्छा सॉरी, मी गलत गचाडवाले तुळशी नालतो, गचाडवाली तुलस नाही, या दुसरे वाले तुळशी जायचं. अरे हे बाई, या वाले तुळशीची पानं आई मोठी घेतान का नॉर्मल साईज? चला आता जशी पण भेटतान. चला हे तर बरं आहे, सात वाजताच म्हणजे अख्खा बंद झाला या वगैरे. मग आता दिवा लावून घेता येतील. हे बघा झाले तर दिवे लावून आता. तिकडचे तीन लगेच विजले, वापस पेटवता होते. हवाच एवढी सुटले बा, हा पण विजला. जाम हवा सुटले, नुसतं दिवे विजतान. आईची रांगोळी पण सजवली. आता कोणी मला माझी प्लेट बघून बिलकुल जज नका करू. मला अतरंगी खायला काही वाटत नाही. इकडं मिसल, इकडे या, काही बी खाता मी, मी खान, मला काही वाटणार नाही. ठीक आहे ब्रो, बस झाला ते ड्रेस, I mean kurti बिर्ती वापस घातला मी आज कपडा. आता फटाके वाजवता. पाऊस पडतं भिज, आता भिजत वाजवेन पण. फर्स्ट टाइम मी रॉकेट जलवेल. मी रॉकेट नाही जलवला कवा, बघू आता. हा त्याच त्या पेटवेन. ए पेटवेन ना जलवेन काय वेगळं असतं काय माहिती. जास्त इथं आग लावेन, आग पण नाही ठिंगली. पाणी आहे, जा जा.
मग माझ्या अंगावर काय होतं?
आता एक साथ दोन पाऊस लावायचा.
नाही पाऊस.
लाग लागलाच नाही दुसरा. आता दुसरा पाठवले बाई. याच पाऊस फुटलेला आहे म्हणून मी ते वाटतं जवळ जायला. तिघं मला का आता जोत गेली पाणी खायचं. दुसरीला लागेल का? लाग असत, लाग असत.
हे बाबा त्यांच्या घरावर गेलो.
मला जोत वापस दिसली.
आमच्या भाऊकडे बॉम्ब पडले आणि येवाला भाईला माहीतच नाही. मी सांगला तेव्हा वाजलं पाहिजे आणि गेल्या वर्षीच असते. मला ना काय पण लावायला सांगा, मला हे जे रश्शीवाला बॉम्ब असतो ना, मी कधीच लावायला जात नाही. एकदा दोनदा लावलेला मी एक टाइम स्काय शॉट पण लावायला घाबरणार नाही, पण मला हे पटत नाही. आता भाऊने लावत घेतले. इकडे बघा, डायरेक्ट माझ्या अंगावरून आलत. गावात काय वाचल्या. आज माझा लास्ट डे आहे धरतीवरती असं वाटतं. डायरेक्ट अंगावर खतरनाक वरून आला रॉकेट सारखा झाप. आता मी हेल्मेट घालून वाजवेन. डोका वाचला पाहिजे, चेहरा वाचला पाहिजे, दुसरा काही नाही. हवेन नाही फुटला आता तू नाही फुटला. हा सेकंड अटेम्प्ट आहे आता. फर्स्ट वाला खाली पडला, जाम वरती फेकलेला पण खाली पडला तो. फुट हा फुटला. मी वालवले, बघू का आता तरी पेटतान का नाही.
लांब जाताना फटाफट तिकडे करा.
हा फटाकडे तिकडे कर. पेटली बघू आता कवराला पटल. लय मारीन नाही त्या भिवंडीवाल्यानं. लगेच फुस होत यार. माझी इच्छा आहे ना या सगळ्याला आग लावायची एक साथ. जर जलता पाऊस आणि ठेवला तर होल ना, आग लागेल ना. अखा ठप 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 ठप. उद्या चालले ना द्यावी. आता बघू चल, पाऊस लावत घेतले आम्ही. अरे आडवा लावायचा ना पाऊस. <laughs> आमची खाज आहे, खाज आहे, खाज आहे.
तिकडंच लाल पाहिजे, रोडवर लाल पाहिजे. दूर पकाव द्यायचं.
मी बॉम्ब नाही पण या हवेन फोडू शकता. अरे हाक दिया, सॉरी सॉरी, परत एकदा फोडली हवेन. बघा कवरा लेट आला यो घेऊन.
हा तुम्ही झोपा, आम्ही येऊन खाली लॉक करा तुम्ही आता.
पाऊस लावत घेतले बाबा धूर. अरे हाट अँगल बाबा ओळखीचा ओळखीचा फेक अंग विरला. आमची फट्टूवाली बाई गेले जी पाऊस लावायला पण घाबरत, लावला पण. आता मोठा लावत घेतले. मला भीती वाटते यार, डोक्यात ठिंगल्या उरल्या तर काय करू. लाव, मी वारत्या नाही बघणार. फर्स्ट याचा अँगल नाही माझ्या बरोबर आला, जागा चेंज केले, बघू आता. रेडी यार, गाडी गलत टायमावर आले. चला तर हा व्लॉग एवढाच. तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब. भाई जास्त काही बोलत नाही. Bye bye.